नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपल्याला मस्त अशी चमचमीत तोंडल्याची भाजी बनवायची आहे. ही भाजी तुम्ही कधी खाल्ली आहे का? आणि सीझन वाईज सगळ्या भाज्या ह्या खूप छान लागतात. आणि तोंडली बघा, मी असे उभे उभे कापून घेतलेले आहेत. अगोदर तोंडली मी स्वच्छ धुतली, कपड्याने पुसली आणि मग पाठीमागचा आणि पुढचा देठ काढून छान अशी उभी उभी तोंडली ही कापून घेतलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, कढई घ्यायची आहे. कढईमध्ये 1 चमचा 1.5 चमचा तेल घालायचं आहे आणि तोंडली जी आहेत ना छानशी परतून घ्यायची आहेत. तोपर्यंत आपली सगळी मसाल्यांची तयारी वगैरे आपण करून ठेवूया. आणि चांगलं 5 मिनटं आपल्याला काय करायचं आहे, तोंडली छानशी अशी परतून घ्यायची आहे. तर तोंडली पाहू शकता आपली छान परतलेली आहेत. आपण काय होतं, तोंडली अशी परतल्यामुळं, तेलामध्ये परतल्यामुळं काय होतं, तोंडल्यांचा जो वास आहे ना, उग्र वास असतो ना, तो निघून जातो तेलावरती परतल्यानंतर. आणि मग तोंडली आपल्याला काय करायचं आहे का प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि मग त्याच कढईमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तोंडल्याची भाजी बनवायची आहे. तर परत आता मी तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता, काही कमी तेलामध्ये बनवतात, पण तोंडल्याची भाजी आणि अगदी चमचमीत म्हटल्यानंतर एक 2 ते 3 चमचे तेल घालावंच लागेल. तेल घालून मी काय केलेलं आहे, हिंग टाकलेलं आहे, हिंगाची पावडर घातलेली आहे, थोडेसे जिरे घातलेले आहेत. जिरे चांगले फुलले की आता आपल्याला कांदा घालायचा आहे. आता आपल्याला एक टमाटर सुद्धा घालायचा आहे आणि कांदा आणि टमाटर आपल्याला काय करायचं आहे, छानसा परतून घ्यायचं आहे. तर बघा कांदा टमाटर आपला छान मऊ झालेला आहे. आता आपण काय करूया, आलं आणि लसूण जे आहे ते आता आपण घालूया. तर बघा अर्धा चमचा मी आलं घातलेलं आहे खिसलेलं आणि अर्धा चमचा आपल्याला काय करायचं आहे, लसूण घालायचं आहे. ठेचलेला लसूण तुम्ही घालू शकता. आणि आलं आणि लसणाचा सुद्धा वास जाईपर्यंत छानसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर कांदा टमाटर आपला छान परतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये 1 चमचाभर मेथकुटाचं पीठ घालायचं आहे. मेथकुटाच्या पिठाने काय होतं, भाजीला अप्रतिम असा सुवास येतो, भाजीला खूप टेस्ट चांगली येते. अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. लाल तिखट आपल्या चवीनुसार आपल्याला घालायचं आहे.
आणि मीठ घातले मी. मीठ इथे मी थोडं जास्तच घातले कारण आपल्याला तोंडलीसुद्धा याच्यात घालायची आहेत, नंतर मी मीठ घालणार नाही आहे. तर मेथकूट जे असतं ना, चांगलं भाजलेलं पीठ करून ठेवलेलं मेथकुटाचं जे पीठ असतं ते आपल्याला चमचाभर घालायचं आहे. काय होतं, मेथकुटाच्या पिठाने ना खूप छान भाजीला टेस्ट येते. आणि इकडे आता मी शेंगदाण्याचं कूट घातले, 1-2 चमचे होईल एवढं आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचं आहे, भाजलेले शेंगदाण्याचा कूट. आणि 1 चमचा 1.5 चमचा मी ओलं खोबरं घातलेलं आहे. आता आपल्याला छानसं काय करायचं आहे, सगळं परतायचं आहे. आणि तुमच्याकडे जर मेथकुटाचं पीठ नसेल तर तुम्ही चणा डाळीचं पीठसुद्धा घालू शकता. 1 चमचाभर तुम्ही चणा डाळीचं पीठ घाला. मसाले आपल्याला अजिबात करपवायचे नाही आहेत, मसाले करपतील म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घालून आपल्याला काय करायचं आहे, मसाले छानसे शिजवून घ्यायचे आहेत. तर बघा मसाले बघा छान वास येतोय मसाल्यातून. आणि स्पेशल म्हणजे मेथकुटाचं जे पीठ घातले त्याचा वास खूप सुंदर येतोय. तोंडली म्हटलं ना तर सगळ्यांना, मुलांना, मोठ्यांना खायला नको वाटतातच, पण तोंडली खाणंसुद्धा फार जरुरी आहे. आणि मग आपण तेलावरती परतलेली जी तोंडली आहेत ना, तर ती आत्ता आपल्याला काय करायचं आहे, ह्या मसाल्यामध्ये घालायची आहेत आणि छानसं एकजीव होईपर्यंत आता परतून घ्यायचे. तर बघा तोंडली आपली छानशी मिक्स झालेली आहेत. तोंडली म्हणजे नावडताच पदार्थ आहे, कोणालाही आवडत नाही. तोंडलं म्हणलं ना की लोकं नाक मुरडतात, माझ्या घरीसुद्धा नाक मुरडतात, पण जेव्हा मी बनवली तर कोणाला समजलं पण नाही की अरे ही तोंडल्याची भाजी आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, झाकून टाकायचं आहे, एक वाफ काढायची आहे झणझणीत. बघा आपली 2 मिनिटाची एक वाफ काढून झालेली आहे. परत एकदा आपण काय करूया, छानसं परतूया आणि मंद आचेवरती आपल्याला वाफ काढायची आहे. दणदणीत आपली वाफ निघलेली आहे. आता आपण काय करूया, एक अर्धी वाटी होईल एवढी पाणी घालूया आणि परत एकदा आता आपल्याला वाफ काढायची आहे. तर मग अशा पद्धतीने तोंडल्याची भाजी तुम्ही नक्की बनवून पहा. तुमच्या घरातली मंडळी, मुलं खरंच तोंडल्याची भाजी अगदी आवडीने खातील. तुम्ही नक्की अशा पद्धतीने तोंडल्याची भाजी बनवा आणि नक्की मला कमेंट करून सांगा. परत एकदा आपण पाणी घातल्यानंतर झाकण घालून 1-2 मिनिटाची परत वाफ काढलेली आहे आणि बघा अगदी चमचमीत भाजी झालेली आहे. खूप मस्त घरभर सुवास सुटलेला आहे. अगदी चमचमीत अशी खूप सुंदर भाजी झालेली आहे आणि भाजीचा रंग पाहू शकता, आहा किती सुंदर आहे.
मस्त अशी चमचमीत भाजी, जी न आवडणारी तोंडल्याची भाजी नक्की बनवून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.